नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये ashianasjourney. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं बर्ड गार्डन आणि बटरफ्लाय गार्डन. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर मी वरती आय बटनमध्ये लिंक देत आहे, तिथून तो व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ Ramojifilmcity सिरीजचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
सो बटरफ्लाय गार्डन आणि बर्ड गार्डन बघून झाल्यानंतर आता आपण बाहेर आलेलो आहोत तिथून आणि इथे एक वेगळं गार्डन आहे, एक फाउंटन आहे आणि अजून पण काय काय पुढे फिरायला आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा इथे एक छान फाउंटन आहे, एलिफंट, क्रोकोडाईल, इकडे एक फ्लॉवर गार्डन आहे. Ramojifilmcity हे असं एक ठिकाण आहे ना की जिथे तुम्ही फिराल तेवढं कमी आहे. एका दिवसात तुम्हाला सगळं कव्हर करणं पॉसिबल नाही आहे, बट तरी पण आम्हाला जेवढं पॉसिबल होतं आहे तेवढं आम्ही ट्राय करतोय फिरायचं. बघूया आता अजून इथून किती फिरता येईल, कुठे कुठे जाता येईल ते सगळं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मोस्टली व्हिडिओ पार्ट पार्टमध्ये टाकायचं मी ट्राय करेन, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून रामोजी फिल्म सिटीबद्दल डिटेल माहिती तुम्हाला मिळेल, कुठे काय आहे, कुठून कसं जातं, टूर कशी असते वगैरे. इथून आल्यानंतर आपण ह्या केवमध्ये जाणार आहोत, क्रिपुला केव समथिंग आहे. आणि इथूनच पुढे आपला एक बस पॉईंट आहे, तिथून आपल्याला बस सोडेल आपल्या मेन स्पॉटला, जिथून आपली स्टार्टिंग झालं होतं तिथे. हे क्रिएटेड फाउंटन आहे आणि इथे खाली ही केव आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया आता आपल्याला काय पाहायला मिळेल. हे असं वाटेल दगडामध्ये कोरलंय वगैरे, पण नाही, दगड नाही आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसचं आहे सगळं. हे प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये नक्षीकाम केलेलं आहे, हे सगळं प्लास्टर ऑफ पॅरिसचं आहे.
केव्समधून बाहेर आलो आहे आणि आता इकडे असं गार्डन आहे. तिकडे पुढे हे छोटं फ्लावर गार्डन आहे आणि हे इकडे बोन्साय गार्डन आहे समोर. बस लेंगे, बस से हम सीधा रेन डांस के पास जाएंगे. चलो आओ आओ जल्दी आओ, मम्मी और नेक्स्ट बस में आ जाएंगे. हां, सो आत्ता आपण आलो आहे परत बोर्डिंग बस स्पॉटच्या इथे. हे पण एक मोठं असं गार्डन आहे. मगाशी आपण तिकडून बघत होतो एंट्री करायची, पण तिकडनं नो एंट्री होती. पण आपण या साईडने परत याच एरियाच्या इथे आलो. इथे पण एक छान मोठा फाउंटन आहे. आम्ही थोडं लेट चाललो आहे, अजून पण पुढे खूप शोज वगैरे बघायचे आहेत, त्यामुळे आता आम्ही पटापट पटापट बस पकडून पुढच्या स्टॉपला जातो आहे. अजून जेवायचं पण आहे, थोडंफार स्नॅक्स वगैरे काहीतरी खायचं आहे आणि मग तिथून लाईव्ह शो वगैरे पण आहेत, स्पेस यात्रा वगैरे पण असे 2-3 स्पॉट आहेत. सो बघूया आता काय काय बघता येईल पुढे. सो आता आपण बसने आलेलो आहोत light camera action theatre movie या सगळ्या ठिकाणी, म्हणजे मूवी मॅजिक याच्या इथे. इथे I guess 3 वेगवेगळे पॉईंट्स आहेत. I guess space यात्रा, मूवी मॅजिक आणि अजून एक काहीतरी आहे. सो बघूया इथून काय काय पाहायला मिळते.
ये ज़्यादा नहीं रहेगा, 5-10 5-10 मिनट का रहेगा मुझे लगता है.
मोस्टली हाँ, अभी स्पेस यात्रा कुछ तो शो वगैरह है, एक लाइव स्टंट एक्शन वगैरह कुछ तो है और. So let's see.
हे movie magic, Ramoji movie magic. So एकंदरीत सगळे सेट्स आहेत इथे आणि याच्यातलं आत्ता पहिलं जाणार आहोत आपण लाईट कॅमेरा ॲक्शन बघायला. 3:30चा टायमिंग आहे. मंडळी, 3:30चा शो आहे आणि 3:22 झालेत. आम्ही राईट टाईम शोसाठी आलोय. सो हे सगळं असं क्राऊड बसलेलं आहे आणि समोर स्टेज आहे. तो बघूया आता शो चालू कधी होतोय आणि आपल्याला काय बघायला मिळतंय शोमध्ये ते.
Proudly presents the Hollywood Blacklight Spectacular Lights, Camera, Action.
So मंडळी, लाईट शो कॅमेरा बघून झाल्यानंतर इथे आहे ॲक्शन मूवी शोज. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला तिकडे स्पेस यात्रा वगैरे आहे त्याच्या इथे. इथे आहे old company.
Down left. 4 o'clock spirit show, 4:45 stunt show. Last building, Space Yatra, Sida. Sida Jana, white building. Ladies and gentlemen, we request all the guests kindly proceed towards blue color building, Action Theatre.
Okay, इथे लॉरेन अँड हार्डी बसलेत. ओल्ड कोणी जे लोक असतील त्यांना हे दोघं माहिती असतील, लॉरेन अँड हार्डी. मी जेव्हा लहान होतो त्यावेळेला यांचे शोज लागायचे. आणि इकडे या काही जुन्या गाड्या आहेत, ऑइल कंपनी आहे. मोस्टली या गाड्या तुम्ही गोलमालमध्ये बघितल्या असतील. स्पिरिट ऑफ रामोजी शो, 4 बजे का शो है.
लोग थक जाते हैं बट वो कंप्लीट नहीं हुआ.
ये सब रेस्टोरेंट वगैरह उधर दिखा रहा है, यहाँ पे क्या है तो फिर आगे?
उसको थोड़ा लॉन्ग में लगाया हो.
हाँ है, एक होटल रेस्टोरेंट है. यहाँ पे सेल्फ सर्विस है. तर बघूया काहीतरी खाऊया आपण इथे. सो मंडळी थोडंसं खाल्लं आहे, एक व्हेज बिर्याणी आणि एक नॉनव्हेज बिर्याणी. ॲव्हरेज टेस्ट होती पण खूप प्राईज आहे. म्हणजे non veg biryani 400 rupees and veg biryani 350 rupees. त्यातल्या त्यात व्हेज बिर्याणीची टेस्ट चांगली होती कम्पॅरेटिव्हली नॉनव्हेज बिर्याणीच्या. सो आता हे सगळं करून हा जो एरिया आहे इकडे वरती, इथे खूप सारी थिएटर्स आहेत जिथे वेगवेगळे शोज चालतात, ते तुम्ही एन्जॉय करू शकता. पण पॉईंट हाच आहे की एवढं सगळं एक्सप्लोअर नाही करतायत एका दिवसामध्ये. सो आता हे सगळं एक्सप्लोअर करून फायनली आता आपण आलेलो आहोत परत बस स्टॉपच्या इथे. बस स्टॉपच्या इथे तर माझ्या मागे बघाल तर हा सगळा एरिया आहे. सकाळी आपल्याला इथे बसने सोडलेलं आणि तिथून आपण सगळ्या टूरसाठी गेलेलो. तर परत बॅक साईड तिथे आलो आहे आपण. हे काही मूवी सेट्स आहेत. हा कुठल्या मूवीचा सेट आहे मला नाही नक्की सांगता येणार, बट इथे कॉन्सर्ट वगैरे होत असावेत. खूप मोठा सेट आहे इथे. सो आता बघूया, इथे आमच्यासोबत लहान मुलं आहेत, सो त्यांना खेळायचं आहे वगैरे, सगळं मजा मस्ती करायची आहे. सो आता हे जे काय समोरच्या राईड्स वगैरे आहेत तिथे थोडं जाऊ आम्ही पण, थोडं काही मजा मस्ती करू आणि मग परत बॅक टू हॉटेल. आता आम्ही आलो इथे या किड्स सेक्शनमध्ये. इथे सगळे असे पाळणे आहेत वगैरे किंवा is like games वगैरे आहेत आणि पर गेमचं तिकीट आहे. आम्हाला पहिलं वाटलं फ्री आहे, पण हे तिकीट आहे, तिकीट काउंटर आहे. तिकीट प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. बुल रायडिंग 50, बोर्ड ब्लस्टर, टोस्टकोर वगैरे प्रत्येकाचं वेगवेगळं हे आहे. और बैठने के लिए किधर है? नहीं, इधर है.
I want you sit on antelope.
यहाँ पे बैठ. ऊपर नीचे नहीं होता. हां, तेच म्हणायला लागलो. Now it's Anagha. So मंडळी, असा हा एकंदरीत रामोजी फिल्म सिटीची टूर होती आजची. मी अजून फार व्हिडिओ लांबवत नाही आहे, इथे मी स्टॉप करतोय व्हिडिओ. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पण नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. आणि सो असंच आमच्यासोबत जोडलेले राहा, नवीन नवीन व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. सो भेटूया आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.